नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय मुंबई आउटलुक. तीन वर्षांच्या झोपलेल्या फरहानची शी कपड्याला लागली आणि पुढे जे घडलं त्यानं अख्खं सोलापूर हादरलं. बाळाची शी कपड्याला लागली म्हणून त्याची गळा दाबून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. फरहानची हत्या करणारा त्याच्याच आईचा प्रियकर होता. मृत फरहानची आई शहनाज आणि आरोपी मौलाली यांचे विवाहबाह्य संबंध होते. एकमेकांना भेटण्याच्या बहाण्यानं मौलाली आणि शहनाज हे दोघेही सोलापुरात वास्तव्यासाठी आले होते. अकरा डिसेंबर रोजी रात्री तीन वर्षांचा चिमुरडा फरहान झोपलेला असताना त्या लहान बाळाची शी मौलालीच्या कपड्याला लागली. यानंतर मौलालीनं चिमुकल्याला मारहाण सुरू केली आणि त्याचा गळा दाबून त्याची हत्या केली. शहनाजला याची माहिती मिळताच ती बेशुद्ध अवस्थेत असलेल्या फरहानला घेऊन विजयपूर इथं गेली. मात्र या दरम्यान विजापुरातील एस टी स्टँडवर पोहोचताच मौलालीनं घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेनंतर शहनाज पहिल्या पतीसोबत बेशुद्ध पडलेल्या फरहानला रुग्णालयात घेऊन गेली. मात्र डॉक्टरांनी फरहानचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. पोलिसांनी चक्र फिरवत आरोपी मौलालीच्या मुसक्या आवळल्या असल्या तरी घटनेनं सोलापूरसह संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणात आरोपीला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जाते आहे.
हे प्रकरण शैजान जाफर शेख नावाची जी महिला आहे ही विजापूरची आहे. विजापूर या ठिकाणी राहत असताना तिने तिचा नवरा सोडून दिला आणि इसम मौलाली उर्फ अकबर अब्दुल रजाक मुल्ला या इसमाला घेऊन ती कल्पना नगर, कोंडानगर जवळ सोलापूर या ठिकाणी एक महिन्यापूर्वी राहण्यास आली. हा जो मौलाली मुल्ला हा गौंडी काम करायचा आणि शहनाज शेख ही दोन्ही भांड्याची कामं करायची. तिला चार मुलं होती. चार मुलासहित ही त्या पुरुषाबरोबर राहत होते. दिनांक अकरा बारा वीसशे पंचवीस रोजी दुपारच्या वेळेस हा मौलाली मुल्ला तीन वर्षाच्या फरहान या नावाच्या मुलाबरोबर घरामध्ये झोपला होता. कॉटवर झोपला असताना मुलांनी शी केली, त्याचे याच्या कपड्याला लागली. कपड्याला लागल्यानंतर तो न दारू पिलेला असताना त्याचा राग अनावर झाला आणि त्या मुलाचा गळा दाबून त्याला हातापायाने मारहाण केली. अकरा तारखेला दुपारी ही मारहाण झाल्यानंतर ही जी महिला आहे ही घरी आली. घरी आल्यानंतर सदरचा मुलगा हा त्याच्या मांडीवर होता. त्यांनी तिला सांगितलं की हा पडलेला आहे आणि त्याच्यामुळे बेशुद्ध झाला आहे. मग त्यांनी सोलापूरमध्ये खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेले.
खाजगी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन जाण्यास सांगितले. सिव्हिल हॉस्पिटलला हे काही घेऊन गेले नाही. हे विजापूरचे असल्यामुळे सदरच्या इस्मानी महिलेस आपण विजापूरला त्याच्यावर उपचार करू म्हणून तो बेशुद्ध अवस्थेतला मुलगा, तिची दुसरी तीन मुलं, ती महिला आणि तो विजापूरला गेले. विजापूरला गेल्यानंतर एस टी स्टँडवर सदरच्या इस्माने त्यांना सोडून तो पळून गेला. सदर महिलेचा नवरा, पहिला नवरा हा विजापूरचा राहणारा असल्याने ती त्या मुलांना घेऊन त्याच्या घरी गेली. त्याच्या घरी गेल्यानंतर त्याच्या नवऱ्याने पाहिलं की हा बेशुद्ध अवस्थेतला मुलगा आहे आणि त्याच्या मानेला खुणा दिसल्या नख लागल्याच्या. मग त्याने विजापूरचे पोलीस यांना त्या ठिकाणी बोलवलं. पोलीस त्या ठिकाणी आले. पोलिसांनी त्या तीन वर्षाच्या फरहान या बालकाला हॉस्पिटलमध्ये नेलं, तर तिथं त्याला मृत घोषित करण्यात आलं. त्याच्यावर पोस्टमार्टम करण्यात आले आणि सदर ठिकाणी अकस्मात मयताची नोंद घेऊन सदरचं प्रकरण हे सोलापूर या ठिकाणी घडल्यामुळे दिनांक वीस बारा पंचवीस रोजी एम I D C पोलिसांना प्राप्त झालं. त्यानुसार आम्ही अकस्मात मयताची नोंद करून घेतली. आज रोजी विजापूर पोलिसांशी संपर्क साधून त्याचे पोस्टमार्टमचे कागदपत्र हस्तगत केले. त्यामध्ये मुलाचा गळा दाबून खून गेल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून सदर महिला शैनाज शेख याची फिर्याद घेण्यात आली व ज्याने खून केला तो मोलाली मुल्ला याला आज रोजी सदरच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. अटक बी एन एस कलम एकशे तीन नुसार त्याला अटक करण्यात आलेली आहे.